Krishna नदी पातळी 39 फूट 11 इंचावर, तर गेल्या 24 तासात कृष्णा नदीची पाणीपातळी फक्त 1 इंचाने उतरली. SANGLI कृष्णा नदीची पाणीपातळी काल सकाळी 40 फुटावर होती. आज सकाळी पाणीपातळी 39 फूट 11 इंच झाली आहे. गेल्या 24 तासात फक्त 1 इंचाने पाणीपातळी उतरली आहे. कृष्णा नदीची पाणीपातळी इंचा इंचाने कमी जास्त होत आहे. गेले 4 दिवस झाले SANGLI कृष्णा नदीची पाणीपातळी 40 आणि 39 फुटावर स्थिर आहे. गेली 7 दिवस SANGLI कृष्णा नदी पाणीपातळी 1 फुटाने वाढते, तर इंचा इंचाने संथ गतीने पुन्हा उतरत आहे. SANGLI कृष्णा नदीची इशारा पातळी 40 फूट तर धोका पातळी 45 फूट आहे. सध्या तरी SANGLI कृष्णा नदीची पातळी ही इशारा पातळीच्या आसपास आहे. प्रशासनाने सतर्क राहण्याच्या नागरिकांना सूचना दिलेल्या आहेत. तर पूरपट्ट्यातील अनेक कुटुंब अद्यापही स्थलांतरित आहेत. कोयना धरणातून होणारा विसर्ग यामुळे पाणी पातळी स्थिर आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.